आरोग्य सुरक्षेला सामाजिक सुरक्षेची जोड देऊन केंद्र सरकारनं देशाचा कायापालट घडवल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलंय. पुण्यामध्ये P H R C life space संस्थेच्या रुग्णालय आणि संशोधन केंद्राच्या भूमिपूजन कार्यक्रमात ते आज बोलत होते. गेल्या एका दशकामध्ये देशाच्या आरोग्य क्षेत्राच्या पायाभूत रचनेमध्ये निर्णायक परिवर्तन झाल्याचं सांगत मिशन इंद्रधनुषपासून निदान क्षेत्रामध्ये केंद्र सरकारनं उचललेली पावलं आणि त्याला स्वच्छतेची दिलेली जोड याचा उल्लेख त्यांनी केला. दोन हजार तेरा चौदामध्ये आरोग्य क्षेत्रासाठी सदतीस हजार कोटी रुपयांची तरतूद होती, तर आज दोन हजार पंचवीस सव्वीस या काळात ही तरतूद एक लाख सदतीस हजार कोटी रुपये झाल्याचं ते म्हणाले. आरोग्य क्षेत्रासाठीच्या तरतुदीमध्ये भरभक्कम वाढ देशाच्या नागरिकांप्रती सरकारची संवेदनशीलता दर्शवत असल्याचं ते म्हणाले. एमबीबीएसच्या जागांमध्ये एकावन्न हजारावरून एक लाख अठरा हजारांपर्यंत वाढ करण्यात आल्याचंही शाह यांनी सांगितलं. सत्तर टक्के आजार हे अस्वच्छतेमुळे होतात हे लक्षात घेऊन केंद्र सरकारनं पंधरा कोटी शौचालय बांधून जनता रोगमुक्त राहावी यासाठी हातभार लावल्याचंही नमूद केलं.